नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे मंगळवार. मंगळवारचा असतो आमच्या गावात आठवडी बाजार. त्याचबरोबर वरदला सुद्धा त्याच्या शाळेमध्ये न्यायचं होतं, म्हणजे अंगणवाडीमध्ये. खूप दिवस झालं त्याला नेलंच नव्हतं. बोललो होतं त्या अंगणवाडीतल्या मॅडम वगैरे, त्याचं वजन चेक करायचं, त्याची उंची वगैरे आणि त्याचं महिन्याचा जो खायला असतं ते पण आलेलं होतं. पण कामानिमित्त काही वेळ भेटलाच नाही, त्यामुळे आज वेळ भेटला. म्हणजे आठवडी बाजार पण आहे, थोडंसं काम पण होतं गावामध्ये, कामात काम सगळं होईल, त्यामुळे चाललं आहे.
काय ऊसाची गाडी ना, ऊसाची गाडी. तुला काय गाड्या दिसत त्याच्यामुळे तू काय नाही अडत. ऊस ऊस आहे का? ट्रॅक्टर आहे ट्रॅक्का. आजू काय काय दिसत? आणि तुला कुठं जायचे? हा, शाळेत जायचे तुझ्या शाळेत? दप्तर नाही आणलं मग? बाप्पा आहे काय? बाप्पाला जायचे? बाप्पाला पड ना पाया, पड ना बाप्पाच्या पाया. आ देऊ बाप्पा गेला बाप्पा पाठीमाग ना.
त्यानंतर आम्ही पोहोचलो मग अंगणवाडीमध्ये. तर आम्ही गेलो त्यावेळेस तिथं मॅडम वगैरे कुणीच आलं नव्हतं. फोन केला त्यानंतर ते आले. आम्ही वेळेच्या अगोदरच आलो होतो. त्यांनी सांगितलं होतं 9:30 ते 10 वाजता तरी या, उघडा असं. किती वाजता उघडतं हे विचारलं होते, म्हणजे 9:30 किंवा 10ला उघडतं. तर आम्ही 9:45ला गेलो होतो, तरी पण त्या काय आलेल्याच नव्हत्या. फोन केला त्यानंतर आलो. तर हे बघा, हे आतमध्ये गेलेल्यानंतर वरदला एवढी खेळणी वगैरे भेटली ना, कारण की इथे लहान लेकरं वगैरे येतात, त्यामुळे त्यांचे पप्पा वगैरे खेळणे आणून देत असतात, जे आपण यात्रेत वगैरे घेतलेले असतो. तिथं बघा तख्त वगैरे एवढं भारी ना. वरद गेल्यानंतर बदक दाखवितो, कोंबडी दाखवितो, सगळं काही कुत्रं हे आहे ते आहे. त्यानंतर हा आहे बघा वजन काटा, त्याच्यावरती काय ते उभा राहिलाच नाही, म्हणजे बसलाच नाही, रडायला लागला. उंची त्यांनी काही मोजून दिलीच नाही, खेळण्यातच गुंग झाला. तर त्यानंतर मग त्याचं खायला वगैरे घेतलं. तर त्यानंतर मग निघालो आम्ही गावामध्ये आठवडी बाजार घ्यायला, कारण की एवढा उशीर झालेला होता. त्यातली त्यात म्हणलं चला भाजीपाला पण घेऊन जावं, कारण रोज डब्यासाठी काय द्यावा हे रोज गृहिणींचा असतं. त्यानंतर तर थंडीमध्ये पालेभाज्या जास्त भेटतात असतात, म्हणजे पालेभाज्या, हिरव्या पालेभाज्या, मेथी, कोथिंबीर, पालक, करडई, शापू वगैरे सगळ्यात जास्त होती. आणि आता संक्रांत आहे, त्यामुळे मग गाजर, बोरं वगैरे आलं होतं, वालाच्या शेंगा वगैरे. तर एवढं काही तर शूट वगैरे केलंच नाही, कारण आधीच उशीर झालेला होता आणि त्यात अजून शूट म्हणल्यानंतर. ते इथं बघा सगळ्याच आठवडी बाजारामध्ये येत असतात, जे आपले शेतकरी असतात तेच घेऊन येत असतात, आपलं स्वतःचा माल स्वतः विकायला. काही व्यापारीसुद्धा असतात. तर त्यानंतर मग आम्ही घरी आलो. घरी आलो नाही तर त्याचा झाला खेळ, तो गाडीला दगड, मग त्याला म्हणलं नको मारू, तरी तो मुद्दाम मारायचा आणि हसायचा. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आता मी चालले होते शेतामध्ये, कांदं काटायचं होतं, त्यामुळे मग चला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. चॅनलवर तुमच्या सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढे.